नमस्कार मित्रांनो. नाशिकमध्ये अनेक उत्तम उत्तम कवी होऊन गेलेले आहेत. त्यामध्ये आनंद जोर्वेकर हे नाव फार मोठं होतं. थोडे शब्द थोडी गाणी हेच माझे अन्नपाणी असे लिहिणारे आनंद जोर्वेकर उर्फ प्राध्यापक PY Kulkarni यांचं अकाली जाणं झालं. वयाच्या 43-44 वर्षातच असताना ते आपल्याला सोडून गेले. 30 डिसेंबर 2000 सालची ही गोष्ट आहे. आणि त्यांच्या कविता मात्र इतक्या सुंदर आहेत, ते यांना जर भरपूर आयुष्य मिळालं असतं तर नाशिकला एक फार मोठा कवी लाभला असता. त्यांची कविता ही त्यांच्या काही पुस्तकांमधून आपल्या भेटीसाठी आहेच आहे. त्यातली एक कविता मी आपल्यापुढे सादर करतो. त्यांच्या खूप काही कविता उत्तम उत्तम आहेत, त्या पुढे मागे मी नक्की सादर करेन, परंतु आज त्यांची एक कविता मी आपल्यापुढे सादर करतो. नक्की तुम्हाला आवडेल, ऐका. श्वासापुरते येऊ जवळ, श्वासापुरते येऊ जवळ, पेलेल तेवढा सूर धरू. श्वासापुरते येऊ जवळ, पेलेल तेवढा सूर धरू, माती सुटेल एवढीच फक्त पंखामध्ये हवा भरू. श्वासापुरते येऊ जवळ, पेलेल तेवढा सूर धरू, माती सुटेल एवढीच फक्त पंखामध्ये हवा भरू. वस्त्या बुडून काळोख होतील, नसेल चंद्र नसेल दिवा. वस्त्या बुडून काळोख होतील, नसेल चंद्र नसेल दिवा. तुझा मला माझा तुला, स्पर्श नसेल तिथे फिरू. श्वासापुरते येऊ जवळ, पेलेल तेवढा सूर धरू. वळून पाहू नकोस मागे, वळून पाहू नकोस मागे, शब्दांचाही रंग उडतो. वळून पाहू नकोस मागे, शब्दांचाही रंग उडतो. हलके हलके शब्दांवरती निमित्ताचा गंज चढतो. हलके हलके शब्दांवरती निमित्ताचा गंज चढतो. एका जाळात दोघे जळणे, विसर हातात हात सुद्धा. एका जाळात दोघे जळणे, विसर हातात हात सुद्धा. आपण उचलून घ्यावा वरती, आपण उचलून घ्यावा वरती, तितका चंद्र खाली बुडतो, तितका चंद्र खाली बुडतो.
देहावरच्या साली पल्ल्याड, देहावरच्या साली पल्ल्याड प्रारब्धाचे सरतील डाव. देहावरच्या साली पल्ल्याड प्रारब्धाचे सरतील डाव. तुझ्यामधल्या माझेपणात, तुझ्यामधल्या माझेपणात माझाच मला लागेल ठाव. तुझ्यामधल्या माझेपणात माझाच मला लागेल ठाव. आभासांची धूळ नुसती, आभासांची धूळ नुसती, एकत्वाचा उजाड माळ. आभासांची धूळ नुसती, एकत्वाचा उजाड माळ. आता कधीच कधीच नसेल तुझे माझे एक गाव. आता कधी कधीच नसेल तुझे माझे एक गाव. श्वासापुरते येऊ जवळ, पेलेल तेवढा सूर धरू. माती सुटेल एवढीच फक्त पंखामध्ये हवा भरू. माती सुटेल एवढीच फक्त पंखामध्ये हवा भरू. अतिशय सुंदर ही कविता आनंद जोर्वेकरांची. अजूनही खूप कविता आहेत, त्या पुढे मागे नक्की ऐकवेल. ही कविता आवडली असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना पाठवा. चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.